माऊली नमस्कार. <clears throat> दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. तर आजची वनस्पती आहे पुनर्नवा. तर हे पहा, अशी असती पुनर्नवा. अशी मस्त निळसर फुलं असतात. याच्यात एक दुसरी पण जात येते, तिचे पिवळे फुलं असतात, सॉरी पांढरे फुलं असतात. हे थोडेसे निळसर फुलं असतात. हे पहा, हे असे निळसर गुलाबी फुलं असतात. आणि दुसरी जे जे असतात ते पांढरे फुलं असतात. अशा दोन जातीची असती पुनर्नवा. आता याचा आयुर्वेदमध्ये वापर कसा करायचा किंवा कशासाठी करतात, काय करायचं की शरीरात कुठेही सूज असेल, कुठेही सूज असू द्या, शरीरात कुठेही सूज असली तर ह्या वनस्पतीचा वापर करायचा. तर वापर कसा करायचा की काय करायचं की ही वनस्पती पंचांग, पंचांग म्हणजे हिचं मूळ, फूल, पान हे सर्व म्हणजे त्याला पंचांग असे म्हणतात. हे पंचांग घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, मीठ टाकायचं, गरम पाणी टाकायचं आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यातलं पाणी झारून टाकायचं. झारल्याच्या नंतर काय करायचं की 4 ग्लास, किती 4 ग्लास म्हणजे जवळपास 1 लिटर पाणी घ्यायचं. किती घ्यायचं? 1 लिटर पाणी घ्यायचं. आता 1 लिटर पाणी घेतलं की त्याच्या 1 लिटर पाणी घेतलं की ते हलक्या पद्धतीनं त्याच्याखाली जाळ लावायचा, चुलीत ठेवायचं आणि त्याच्यावर हलक्या पद्धतीनं जाळ लावायचा आणि आटवायचं. ते आटून आटून 1/4 भाग म्हणजे 1 लिटरमधलं 250 ml एवढं पाणी ठेवायचं आणि ते स्वच्छ पाण्यानं, सॉरी, आणि ते स्वच्छ कपड्यानं किंवा चाळणीनं गाळून घ्यायचं. गाळल्याच्या नंतर काय करायचं की ते एका काचाच्या बॉटलमध्ये ठेवायचं. काचाच्या बॉटलमध्ये का ठेवायचं की त्याला वास लागत नाही, कोणत्या पद्धतीचा वास लागत नाही, त्याच्यामुळे ते काचाच्या बॉटलमध्ये ठेवायचं. आणि रोज सकाळी 30 ml, किती? 30 ml एवढा तो काढा घ्यायचा दिवसातून 2 वेळेस जेवणानंतर. दिवसातून किती वेळेस? 2 वेळेस जेवणानंतर. यामुळं होतं काय की आपल्या शरीरात कुठेही जर सूज असेल तर ती सूज कमी होऊन जाते. असा या वनस्पतीचा गुण आहे. अशी औषधीविषयी माहिती आहे. तरी पण औषधी वैद्याच्या सल्ल्यानंच घ्यायचं. ही आहे पुनर्नवा वनस्पती.